तर आज आपण मोड आलेल्या मटकीची मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी रस्सा भाजी पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत आणि जर चवीला म्हणाल तर अगदी एक नंबर लागते. एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी बनवून बघा. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरमागरम भातासोबत सुद्धा अगदी भन्नाट लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक मोठ्या साईजचा इथे मी कांदा असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम उसळ घेतलेली आहे, त्यासाठी एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी वापरते. जर मीडियम साईजचे कांदे असतील तर दोन कांदे तुम्हाला इथे वापरावे लागतील. तर कांदा आपल्याला तेलासोबत चांगला डार्क रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जर थोडा कच्चा राहिला किंवा जास्त भाजला गेला नाही तर मग आपली जी भाजीची टेस्ट आहे ती थोडीशी गुळचट लागते. त्यामुळे चांगला डार्क रंग येईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. तर इथे साधारण दोन मिनिटं कांदा हलकासा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी काही सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. त्यामध्ये पुन्हा चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि हे सुकं खोबरं सुद्धा आपल्याला कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं घातल्यामुळे एक तर भाजीला तर्री खूप छान येते आणि चव सुद्धा अगदी भन्नाट लागते. ओलं खोबरं न वापरता इथे आपल्याला सुकंच खोबरं वापरायचं आहे. तुमच्याकडे जर खोबऱ्याचा किस तयार केलेला असेल तर तो सुद्धा पाववाटी तुम्ही यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. आता आपण कांदा आणि खोबरं चांगलं दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घेऊयात. तर इथे कांदा आणि खोबरं तुम्ही पाहू शकता मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि थोडीशी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात किंवा आपण ज्याला देठ म्हणू शकतो ते यामध्ये मी घातलेले आहेत. आणि हे सर्व आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आपला जो टोमॅटो आहे तो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आणि जे कोथिंबीरीच्या काड्या किंवा लसूण अद्रक घातलेलं आहे ते सुद्धा अगदी छान व्यवस्थित असं भाजलं जाईल. साधारण दोन ते तीन मिनिटातच टोमॅटो इथे अगदी मस्त सॉफ्ट आणि मऊ झालेले आहेत. कांदा आणि लसूण खोबरं सुद्धा आपलं अगदी व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे सर्व कांदा, टोमॅटो आणि आपलं लसूण खोबरं आहे ते पूर्णपणे आपल्याला इथे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व आता आपण काढून घेऊयात आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. गरज पडली तर अगदी साधारण तीन ते चार चमचे पाणी घालून जेवढं शक्य होईल तेवढं याचं बारीक असं वाटण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं याचं ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि झणझणीत आणि तर्रीदार इथे आपण मिसळ बनवतोय किंवा उसळ बनवतोय त्यासाठी तेल थोडं इथे चमचाभर जास्तच वापरलेलं आहे. आता हे छान तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतवून घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता साईडने मस्त असं तेल सुटलेलं आहे. साधारण तीन ते चार मिनिटं अगदी मंद आचेवर मी हे वाटण व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर इथे मी एक चमचा घरगुती काळं तिखट घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा यामध्ये हळद घातलेली आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये आपण मस्त झणझणीत आणि तर्रीदार ही मिसळ बनवणार आहोत. तर सर्व घातलेले मसाले अगदी छान मिनिटभरासाठी व्यवस्थित असे आपण याला परतवून घेणार आहोत. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडंफार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत तिखट किंवा फिक्की भाजी हवी त्याप्रमाणे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला होता, त्यातच थोडं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी इथे सुरुवातीला अगदी थोडंसंच घातलेलं आहे. पुन्हा छान मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि अगदी मंद आचेवर याला सुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. तर हे पहा, साधारण दोन मिनिटं अगदी छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे मसाले सर्व आपले परतवून झालेले आहे. त्यानंतर आपली जी मटकीची उसळ आहे ती स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली होती, ती सर्व मटकीची उसळ यामध्ये घालायची आहे. आता मी सुरुवातीला तुम्हाला बोलले होते की नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही म्हणाल इथे कोणती नवीन वेगळी पद्धत आहे, पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण जी मटकीची उसळ आहे ती सुरुवातीला कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतो आणि मग त्यानंतर फोडणीमध्ये ती उसळ घालतो. पण तसं न करता कुकरला उसळ न शिजवता डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने फोडणीमध्ये जर ही उसळ घातली तर ह्या भाजीची जी टेस्ट आहे ती अगदी अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कुकरला शिजवलेली उसळ आणि डायरेक्ट फोडणीमध्ये घातलेल्या उसळीमध्ये खूप फरक पडतो. आता यामध्ये भरपूर सारं गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारण एक ते दीड तांब्या यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, कारण ही उसळ आपण कुकरला शिजवलेली नाही आहे, डायरेक्ट फोडणीला घातलेली आहे. त्यामुळे उसळ शिजण्यासाठी थोडंफार पाणी इथे जास्त लागतं आणि पाणी शक्यतो आपल्याला इथे गरम करूनच यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा चमच्याने आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि सुरुवातीला याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आता आपण ह्या भाजीला एक उकळी काढून घेऊयात. हाय फ्लेमवर भाजीला एक चांगली अशी उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी आता आपण ही उसळ शिजवून घेणार आहोत. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण पूर्ण न ठेवता असं थोडंसं उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून भाजीला तर्री अगदी मस्त येते. तर आता ही भाजी आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर साधारण वीस मिनिटं झालेली आहेत. अगदी मंद आचेवर उसळ मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. भाजीला तर्री पाहू शकता, अगदी सुरेख आलेली आहे. चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असे आपण ती मिक्स करून घेऊयात. रस्सासुद्धा तुम्ही बघू शकता थोडासा कमी झालेला आहे, थोडा दाटसर झालेला आहे. आता ह्या स्टेजला थोडीशी उसळ आपल्याला चेक करून बघायची आहे. उसळ जर पूर्णपणे शिजलेली असेल तर आता आपण लगेच गॅस बंद करणार आहोत. तर हे पहा, उसळ आपली अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. वरून थोडीशी छान गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला जर अजून थोडीशी दाटसर ही भाजी हवी असेल तर तुम्ही अजून पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेऊ शकता. पण मला एवढाच रस्सा हवा आहे, त्यामुळे ह्या स्टेजला इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, चवीला अगदी एक नंबर लागते. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. शिवाय तुम्ही पावासोबत misal pav म्हणून सुद्धा ही भाजी खाऊ शकता. चवीला अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.